मी दक्ष पोलीस मित्र संघटनेचा संस्थापक अध्यक्ष शहादेव मुंशी. मी दोन हजार सतरापासून दक्ष पोलीस मित्र संघटना चालवत आहे. आपल्या संघटनेमध्ये जवळजवळ चार ते पाच हजार मुलं आहेत. त्या मुलांना आपण ट्रेनिंग वगैरे देत असतो. आम्ही जवळजवळ अठरा ते एकोणीस जिल्ह्यामध्ये काम करतो. आम्ही अनेक वेळेस वारंवार माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलेले आहे. जिल्ह्याचं एस पी ऑफिस असेल त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे का आमच्या पोलीस मित्रांना कमीत कमी प्रत्येक तालुक्याच्या पोलीस स्टेशन ठिकाणी पाच पोलीस मित्र नेम नेमणूक करून देण्यात यावी अशी आम्ही वारंवार शासनाला मागणी केलेली आहे. पण त्या त्यात आम्ही ते मागणी केली, तिचं आम्हाला असं उत्तर जसं ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला मिळालं नाही. आमचा संघर्ष हा चालू राहणार आहे. ज्या पद्धतीने होमगार्डनी संघर्ष केला, होमगार्डने अनेक दिवस संघर्ष केला, त्या त्याच पद्धतीने आमची संघटना ही दक्ष पोलीस मित्र सामाजिक संघटना ही कायम संघर्ष करीत राहील, मुलांसाठी लढत राहील. आणि पुन्हा एकदा आम्ही माननीय गृह खात्याला आणि मुख्यमंत्री साहेबांना या आठ पंधरा दिवसामध्ये पुन्हा एकदा निवेदन या ठिकाणी देणार आहोत का जेणेकरून आमच्या अठरा जिल्ह्यामध्ये आमच्या पाच हजार मुलं आहेत, काही पोलीस भरतीचे मुलं आहे, काही गरीब घरातली मुलं आहे, त्या मुलांना आमच्या संघटनेच्या माध्यमातून रोजगार बी आम्हाला उपलब्ध करून द्यायचा आहे. त्यासाठी आमचा या ठिकाणी आम्ही लढा चालू करणार आहे. तरी आम्ही पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी एक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून विनंती करतो का आमच्या संघटनेचा या ठिकाणी आपण विचार करावा आणि आमच्या संघटनेला प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशनला आमचे पाच पोलीस मित्र असे नेमणूक करण्यात यावी असं आपण जर जी आर दिला तर आमच्या त्या मुलांचा आशीर्वाद नक्कीच मुख्यमंत्री साहेबांना लागेल. त्यामुळं आणि हीच एक बाजू नसून जे किल्ले वगैरे आहे या किल्ल्या ठिकाणी बी त्या पोलीस मित्रांना जर या किल्ल्यां ठिकाणी एक नेमणूक केली तर याच्यामधून अजूनच थोडासा या पोलीस मित्रांचा एक फायदा होईल, अशी माझी कळकळीची एक विनंती पुन्हा आम्ही शासनाला करतो. आणि माननीय नगरचे जिल्हा जिल्हा जिल्ह्याचे एस पी साहेब यांना मी विनंती करतो का ट्रॉफिकसाठी दक्ष पोलीस मित्रांच्या मुलं त्या ठिकाणी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण जिल्ह्यातून एक जी आर पोलीस स्टेशनला दिलं पाहिजे का पोलीस मित्र नेमा.
आज काळाची गरज आहे, ट्रॉफिक वाढत आहे, प्रत्येक ठिकाणी पोलीस हा पोहोचू शकत नाही. त्या पोलिसाचं कमसे कम निम तरी काम ह्या पोलीस मित्र कमी करेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.